निवडणूक वादातून गोळीबार, एक गंभीर, तिघांना अटक. धुळे शहरातील देवपूर परिसरातील निवडणूक अर्ज मागे घेण्याच्या प्रक्रियेदरम्यान भाजप व राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या समर्थकांमध्ये झालेल्या वादाचे रूपांतर गोळीबार आणि सशस्त्र हाणामारीत झाले. या गंभीर घटनेप्रकरणी देवपूर पोलिसांनी आर्म्स ॲक्ट अंतर्गत 8 जणांविरोधात गुन्हा दाखल केला असून तिघांना अटक करण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक 5 मध्ये पॅनल फोडण्याच्या मुद्द्यावरून उत्तरमुखी मारुती मंदिर चौकात दुपारी दोन गट समोरासमोर आले. सुरुवातीला शाब्दिक वाद झाला, मात्र काही वेळातच परिस्थिती चिघळून गोळीबार आणि धारदार शस्त्रांनी हल्ला करण्यात आला. या घटनेत भाजप उमेदवार संध्या कांबळे यांचे दीर उमेश उर्फ बंटी कांबळे यांच्या पोटात डाव्या बाजूला गोळी लागून ते गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर शहरातील खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत.
आत्ताच आम्हाला माहिती मिळाली की 2:23 काही उमेदवार विड्रॉल करण्यासाठी तिथे गेले असताना विड्रॉल केंद्राच्या बाहेर काही ठराविक लोकांनी तिथे एक 15-20 लोकांचा घोळका करून ज्या आमच्या महिला गेल्या, भगिनी गेल्या, जे लोक गेले त्यांना अपशब्द वापरून त्यांना दमदाटी करून त्यांना धुडकून लावलं आणि त्यांना तुम्ही इलेक्शनचं विड्रॉल करू शकणार नाही अशा प्रकारचं त्यांना एक दमदाटी दिली. बऱ्याच वेळेस त्यांनी विनंती केल्यानंतर शेवटी 3:10 ते तिथून निघून गेले आणि त्यांना त्यांचा हक्काचा संविधानिक दिलेला अधिकार, त्यांचा अधिकार हा फॉर्म भरण्याचा संविधानिक अधिकार आहे, तसं विड्रॉलचा सुद्धा त्यांचा अधिकार आहे, तो अधिकार हिरवण्यात आला. आणि म्हणून जवळपास 35-40 मिनिटं हे सगळं विषय जो चाललाय त्याच्या संदर्भात आता ज्या लोकांना निवडणूक लढायची नव्हती त्यांना जबरदस्ती निवडणूक लढण्यासाठी एक प्रकारची दमदाटी करण्यात आली आणि म्हणून त्याच्या माध्यमातून एक वातावरण चिंतेचं झालंय. निवडणूक इलेक्शन कमिशन यावर यथायोग्य कारवाई करेल अशी अपेक्षा या निमित्ताने आम्ही.
निवडणूक वादातूनच झालेल्या दुसऱ्या घटनेत राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष कैलास चौधरी हे हाणामारीत जखमी झाले असून त्यांच्यावर हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. घटनेनंतर देवपूर परिसरात भीती व तणावाचे वातावरण निर्माण झाले असून परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचा ताफा घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांनी घटनास्थळावरून तलवारी व इतर धारदार शस्त्रे जप्त केली आहेत. कांबळे गटातर्फे गौरव रमेश नरोटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भावराज बोरसे, यश बोरसे आणि परेश बोरसे यांना अटक करण्यात आली असून उर्वरित संशयितांचा शोध सुरू आहे. पुढील तपास सुरू असून अफवांवर कोणीही विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आले आहे.
नाव रमेश महादेव बोरसे. मी वार्ड क्रमांक 5 मधून उमेदवारी करत आहे.
प्रभाग ड भागातून आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडनं मला उमेदवारी मिळाली आहे. दादागिरी करून हे लोकांनी मागे घ्या, सगळीकडे दादागिरीचा प्रश्न चालू आहे. ही लोकशाही शिल्लक राहिलेली नाही आहे. मला हाताला आणि पायाला सागर कांबळे या व्यक्तीने कोयता मारलेला आहे. तिची गाडी एक इनोव्हा गाडी त्याच्यापाशी, त्या गाडीमधून डायरेक्ट कोयता काढताना त्या भागात CCTV सुद्धा आहेत. त्या CCTVवर त्याचं कोयताचं हत्यार दिसेल आणि बहुतेक लोकांना धुळ्यातून बहुतेक लोकांना दम दिला जातोय आणि त्याच्यावर अशी योग्य ते आणि त्याच्यावर पहिले खुनाचे गुन्हे दाखल आहेत. त्या खुन्याचा करणार त्या BJP वाल्यांनी त्यांना उमेदवारी कशी दिली हे आम्हाला कळत नाही. त्यामुळे लोकशाही काही जिवंत राहिलेली नाही धुळ्यात, शहर महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे सगळ्या लोकांनी त्याच्यावरती आम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणार आहेत. मी माननीय अजित पवार गटातून उमेदवारी करतोय आणि त्यासाठी अजितदादांनी उपमुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री मंत्र्यांनी त्या गोष्टीची दखल घ्यावी ही नम्र विनंती.
Bureau report, NDT news.